मळेवाड ते शिरोडा जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर आजगाव वाघबीळ येथे खोल दरी असलेल्या वळणदार रस्त्याच्या कडेला अपघात होऊ नये म्हणून लोखंडी रेलिंग करण्यात आले होते. मात्र या रेलिंगमधील काही भाग तुटून या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. त्यात करून या मुख्य रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली झाडी रस्त्यावर आल्याने वाहन चालवणे जिगरीचे बनले आहे. या मुख्य रस्त्यावरील आजगाव वाघबीळ येथे अपघात टाळण्यासाठी लावण्यात आलेली लोखंडी रेलिंग तुटल्याने एखादे वाहन बाजूला गेल्यास अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यात करून या रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या झाडीमुळे वाहनधारकांना हा तुटलेला भाग लक्षातही येत नाही. आजगाव वाघबीळ येथे तुटलेल्या रेलिंगच्या खाली खोल दरी असून या तुटलेल्या रेलिंग तसेच दुतर्फा वाढलेल्या झाडीबाबत तात्काळ बांधकाम विभागाने लक्ष घालून पुढे होणारा संभाव्य धोका टाळावा अशी मागणी वाहनचालक ग्रामस्थ करत आहेत. Madan Morkar, Konkan live breaking, Ajgaon, Sawantwadi.